राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सरचिटणीस आणि आमदार रोहित पवार यांच्यावर आझाद मैदान पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. आझाद मैदान पोलीस स्थानकातील पोलिसांशी गैरवर्तन केल्याप्रकरणी आणि सरकारी कामात अडथळा आणल्या प्रकरणात हा गुन्हा काल दाखल करण्यात आला आहे. आमदार रोहित पवार यांचा पोलिसांशी गैरवर्तन केल्याचे व्हिडिओ सध्या social media वर व्हायरल होत आहेत. आणि अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी निलेश बुधावले यांच्याकडून. निलेश.
अमोल, दोन दिवसांपूर्वी रोहित पवार यांचा एका पोलीस ठाण्यातला व्हिडिओ व्हायरल झाला होता. खरं तर त्यांच्या पक्षाचे कार्याध्यक्ष आहेत युवकचे nitin deshmukh यांना vidhan bhavan मध्ये मारहाण झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि या गुन्ह्याच्या पायी मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आंदोलन करताना पाहायला मिळत होते. स्वतः रोहित पवार या आंदोलनात सहभागी झाले होते. पोलीस ठाण्यामध्ये थेट हे आंदोलन सुरू झाल्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये म्हणजेच azad maidan police ठाण्यामध्ये सरकारी कामात अडथळा आणणं, यासोबतच अधिकाऱ्यांना धमकावणं अशा दोन प्रकरणामध्ये रोहित पवार यांच्यामध्ये यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. या संबंधात अजूनही रोहित पवारांकडून प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र रोहित पवारांवर गुन्हा दाखल झाल्याची आता सध्या माहिती समोर येते. अमोल.
निश्चित धन्यवाद निलेश या सविस्तर माहितीबद्दल.